आज ना मंडळी, सासूबाईंनी गावावरून येताना घरच्या शेतातल्या गावरान तुरीच्या शेंगा आणल्या, मला सोलून सुद्धा दिल्या. यापासून तुम्हाला मी कुठलेच मसाले, जास्त तेल वगैरे न वापरता आमच्या घरी केली जाणारी मस्त रेसिपी करून दाखवते. इतकी चविष्ट आणि चमचमीत होते ना, बोटं चाखत तुम्ही जेवण कराल. इथे साधारण 2 कप सोलून घेतलेल्या तुरीच्या शेंगांचे सोले आहे. सगळ्यांना शेंगा माहीतच असेल, हिवाळ्यात भरपूर मिळतात, उकडून सुद्धा खाल्ल्या जातात. ज्यांना माहीत नाही त्यांना दाखवते. या पद्धतीने शेंगा सोलून सोले काढून घ्यायचे असतात. मला तर आईंनी सोलून दिले. भाजी करूया. भाजी करण्याआधी कढईमध्ये हे तुरीचे सोले काढून घ्यायचे. तेल वगैरे काहीच घालायचं नाही. मध्यम आचेवर हलके डाग पडेपर्यंत हे सोले भाजून घ्यायचे. भाजत असताना करपू द्यायचे नाहीये, फक्त हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. भाजत असताना मध्ये मध्ये मिक्स करायचे, म्हणजे सगळ्या बाजूने छान भाजले जातात आणि यांचा इतका मस्त सुगंध येतोय ना. पाहू शकतात हलकेसे डाग पडले, लगेच गॅस बंद करून हे सोले एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर एक साधंसं खमंग वाटण करायचंय. एक लहान वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे, यांना सुद्धा साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. आता भाजी तुम्हाला किती जास्त करायची आहे, दाटसर पातळ करायची आहे, त्यानुसार तुम्ही वाटण कमी जास्त करू शकतात. इथे मी लहान वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहे, कारण मला 5 जणांची भाजी करायची आहे, ती सुद्धा भाकरीसोबत चुरून खाता येईल अशी. शेंगदाणे भाजून झालेले आहे, गार करून साल काढून घेऊया. शेंगदाणे गार होत आहे तोपर्यंत हे तुरीचे सोले आपल्याला याची जाडसर भरड करून घ्यायची आहे. पेस्ट वगैरे काहीच करायची नाही, फक्त एकाचे 2 भाग होतील असे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सोले काढून घ्यायचे. यातले थोडेसे मी अख्खे काढून ठेवते, छान वाटतात भाजीमध्ये. तुम्ही पाट्या वरवंट्यावर जाडसर भरड करून घेतली तर अतिउत्तम, किंवा कुटून सुद्धा घेऊ शकतात. मिक्सरमध्ये करणार असाल तर फक्त मिक्सरचं बटन चालू करायचं, लगेच बंद करायचं. फक्त 1 ते 2 वेळा पल्स मोडवर जाडसर भरड करायची. परत सांगते, खूप बारीक करू नका, पेस्ट करू नका, नाहीतर भाजी चवीला चांगली लागणार नाही. पाहू शकतात सोल्यांचे फक्त एकाचे 2 भाग झाले. याच पद्धतीचं जाडसर असावं. आता आपण जे अख्खे सोले काढून घेतले होते ना, त्यामध्येच ही तुरीच्या सोल्यांची भरडसुद्धा काढून घ्यायची आहे. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटण करूया. पारंपरिक पद्धतीने भाजी करतोय, चवीला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही केली ना तर परत परत नक्की कराल. भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढायचे, 10-12 लसूण पाकळ्या घालायच्या आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. या भाजीमध्ये संपूर्ण तिखटपणा हिरव्या मिरचीचाच असतो, म्हणून त्या गरजेनुसार तुम्ही मिरच्या घाला. या हलक्या तिखट मिरच्या मी 5 ते 6 घातल्या. थोडीशी कोथिंबीर घालायची, भाजीला रंग छान येतो. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि पाव चमचा हळद घालायची. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान बारीक वाटण करून घ्यायचं. वाटण खूप पातळही करायचं नाही, मस्त बारीक वाटून घ्यायचं. भाजीसाठी फोडणी करूया. तेल गरम केलंय, जास्त तेलाचीही गरज नाहीये.
काही तवंग वगैरे नको असतो. तेल गरम झालं, दुसरं काहीच घालायचं नाहीये, डायरेक्ट हे खमंग वाटण घालायचं. वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत किंवा कढई सोडेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. 3-4 मिनिटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही. वाटण परतत असताना तळापासून मिक्स करायचं. शेंगदाण्याचं वाटण बऱ्याच वेळेला तळाला करपण्याची शक्यता असते. वाटण इथे 2 ते 3 मिनिटं परतलं, तेल सुटलंय. अर्धी ते पाऊण वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात घोळवून घेतलं. ते पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. अर्धवट झाकण ठेवून परत 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया, म्हणजे वाटण छान परतलं जातं. पाणी घालून सुद्धा 2-3 मिनिटं परतून घेतलं, मस्त वाटण तयार झालंय. आता जी आपण सोले भाजून भरड केलेली आहे ती संपूर्ण भरड यामध्ये घालायची. या पद्धतीने जाडसरच भरड करा. संपूर्ण सोल्यांची भरड घातल्यानंतर मसाल्यामध्ये लगेच पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. ही भाजी मी 5 जणांसाठी करते, तुम्ही किती जणांसाठी करताय त्यानुसार वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, खूप जास्त वाटणही करायचं नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. संपूर्ण भाजीला लागेल तितकं मीठ मी घातलेलं आहे. यावर अर्धवट झाकण ठेवून 5 मिनिटं मंद आचेवर शिजवायचं, म्हणजे सोल्यांच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर्स छान मुरले जातात. सोल्यांची भरड घालून एक 5 मिनिटं मंद आचेवर शिजवलं. आता रस्सा करण्यासाठी आणि भाजी शिजण्यासाठी गरम पाणी घालायचं. साधारण 2.5 ते 3 ग्लास इतकं मी गरम पाणी घालणार आहे, कारण सोले शिजायला मंद आचेवर 10-12 मिनिटं लागतील आणि भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी ही भाजी हवी आहे तर थोडीशी पातळसर करेल. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. मीठ आपण आधीच घातलेलं आहे. यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घालायची. मस्त भाजीला उकळी आली आहे, रंग छान आला आणि सुगंध घरभर पसरलेला आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर अर्धवट झाकण ठेवून आपल्याला ही भाजी मंद आचेवर 10 ते 12 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. शिजताना झाकण संपूर्ण झाकायचं नाही, नाहीतर शेंगदाण्याची भाजी झाकण पूर्ण झाकलेलं असल्यास लगेच ओतू जाते, म्हणून अर्धवट झाकण ठेवायचं. भाजी एका बाजूला आपण अर्धवट झाकण ठेवून शिजवून घेऊ, तोपर्यंत गरमागरम बाजरीच्या भाकरी करून घेऊ. यासोबत बाजरी किंवा ज्वारीची भाकरी चवीला मस्त लागते, चपातीसोबतही खाऊ शकतात. 80 गप्पा मारत मारत माझा आज स्वयंपाक चालला होता. 2 भाकरी होतील इतकं पीठ घेतलं, पाणी घालून छान मळून घ्यायचं. थोडंसं मीठसुद्धा मी घातलं होतं. पीठ आपण जितकं छान कस लावून मळून घेतो ना, आपली भाकरी तितकीच मऊसूत टम्म फुगलेली होते. पीठ मळून घेतलं, गोळा केला, ती क्लिप माझ्याकडून मिस झाली. खाली सुकं बाजरीचं पीठ घातलंय आणि भाकरी थापून घेते. हवी तशी जाड बारीक लहान मोठी भाकरी थापून घेऊ शकतात. मी या पद्धतीने 2 हातांनी व्यवस्थित भाकरी थापून घेतली. तवा आधीच गरम केलेला आहे, भाकरी भाजून घेऊया. तवा चांगला गरम असावा, खालची बाजू वर आली पाहिजे. भाकरी तव्यावर घालायची, वरतून पाणी लावायचं. भाकरीला काठोकाठ पाणी लावायचं म्हणजे भाकरी कोरडी पडत नाही आणि तव्यावरच टम्म फुगली जाते.
भाकरी नेहमी मोठ्या आचेवर भाजायची. तवा खूप पातळ असेल तर गॅस मध्यम करू शकतात, म्हणजे करपणार नाही. पाणी लावल्यानंतर वरतून हलकीशी कोरडी झाली की उलटून घ्यायची. संपूर्ण कोरडीही होऊ द्यायची नाही, नाहीतर भाकरीला तडे पडतात. खालच्या बाजूने भाकरी मनाने सुटेपर्यंत छान भाजून घ्यायची. भाकरी खालच्या बाजूनेही चांगली भाजली गेली की मग तिला उलटून घ्यायची आणि तव्यावर भाजून घ्यायची. हवं तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजू शकतात, पण माझी भाकरी तव्यावरही छान टम्म फुगते. मस्त अशी टम्म फुगलेली बाजरीची भाकरी तयार आहे. अजून 2-3 भाकरी मी करून घेते आणि तुम्हाला भाजी दाखवते. भाकरी करून झाल्या, 10 ते 12 मिनिटं भाजी शिजवून घेतली. इतका सुंदर रंग आणि सुगंध येतोय ना मंडळी. बरेच दिवस झाले मला सुद्धा अशी भाजी खायला. चवीला अप्रतिम झाली होती. माझ्या म्हणण्यानुसार तरी एकदा तुम्ही करायलाच हवी. सोलेसुद्धा मस्त शिजले, छान कोवळे होते, जास्त निबरही नव्हते, लवकर शिजतात. छान रंगसुद्धा आलाय. गरमागरम बाजरीची भाकरी आणि वाटलेल्या turichya solyachi bhaji, आहा काय बेत आहे. तुम्ही सुद्धा ताटामध्ये कांदा, पापड, लोणचं आणि ही भाजी भाकरी एकदा सर्व करा. सगळे मिटक्या मारत बोटं चाखत जेवण करतील. इथे मी आवळा मिरचीचं लोणचं सर्व केलंय. आवळा मिरचीच्या लोणच्याची संपूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. आपण एकदा टेस्ट करून पाहूया. इथे तर मी आता या पद्धतीने खाते, पण मी असं खाणार नाहीये. मस्त भाकरी चुरून त्यावर भाजी घालून आणि ताव मारायचा, सोबत कांदा सोबतीला असावा. अप्रतिम झालेली आहे, नक्की करून पहा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून अशा साध्या साध्या रोजच्या जेवणाच्या थाळी पाहायला आवडतील का ते कमेंट करून नक्की कळवा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.